नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे बाळाला नऊ कसे घालतात म्हणजे आंघोळ. तर इथं माझ्या बहिणीचे हे दोन गोंडस बाळं आहेत. तर एक मी आता त्याला माखायला घेतले आणि त्यालाच आंघोळ घालून तुम्हाला दाखवणार आहे. कारण मला एक कमेंट आली होती की ताई माखण्यापासून तर आंघोळ घालण्यापर्यंत व्हिडिओ करून टाका, म्हणजे ज्यांना कोणाला आंघोळ व माखिता येत नाही अशा ताईंना त्याचा उपयोग होईल, म्हणून मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर पहिली गोष्ट, काही लेकरं काय करतात, मागताना रडतात आणि रडत असतात त्यावेळेस आपण काय करायचं, त्यांना आपल्या बोलायचं, आपण गप्पा मारायच्या, मग एकदम शांत राहतात लेकरं. तर हे बाळसुद्धा आता माग माखणं गरजेचं आहे, टाळू भरणं पण गरजेचं आहे. आता काही लोक डॉक्टर लोक सांगतात की टाळू नाही भरायची म्हणजे चट आपोआप भरून येते, पण पहिल्यापासून जे आलंय ते खरंच आहे. आणि माझी आजी माझ्या दोन्ही मुलाला असंच माखायची, आता सध्या ती नाही आहे, म्हणून मग मी तिच्या मागं आईला काही होत नाही म्हणून मी स्वतः प्रयत्न केला. आणि असं नाही आहे की आपण एकदा जर पाहिलं ना एकशे एक टक्का ती गोष्ट करू शकतो. तर माझी आजी माझ्या बाळांना असंच माखायची, मी सुद्धा पाच मिनटं किंवा दहा मिनटं बाळांना असं माखायचे. तर पहा, असं माखतात बाळाला. तेल घ्यायचं आणि एका बोटाच्या साहाय्याने पूर्ण थोडंफार तेल आटूपर्यंत सारखं त्या याला थोडंसं हलक्या हाताने आधी हे करायचं, नंतर त्याला शिरा मोकळ्या होतात आणि बाळ खूप छान झोपतं. तर आता माखून झालंय आपलं, तर आता बाळाची आंघोळ चालली आहे. तर बाळाची आंघोळ घालायच्या ऐवजी मी बाळाला पॅन्ट घालून घेतली, कारण यूट्यूब बिना पॅन्टचं व्हिडिओ घेत नाही आहे म्हणून. तर इथं पहा, बाळाला छान असं मी आंघोळ घालत आहे. तर बाळाला आंघोळ घालण्याच्या आधी थोडीशी साबण लावून घ्यायची. पहिलं बाळाला पालथं टाकायचं, कारण का बाळाला पालथं नाही टाकलं आणि समोरून तोंड बिंड आधी चोळलं तर बाळ रडतं, पाठीमागचा भाग व्यवस्थित चोळून देत नाही. त्यामुळं आधी बाळाला पालथं टाकायचं म्हणजे ते रडत नाही. तर हे डोकं जे बाळाचं लंब असतं पहा, कधी कधी बाळ हेच बाळ काचेमध्ये ठेवलं होतं म्हणून त्याचं डोकं लंब होतं त्याचं डोकं, आणि ते डोकं असं पाणी टाकून एकदम थाप मारायची त्याच्यावर हलक्या हातानं. बाळाच्या मुठीसुद्धा चोळणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, ॲटोमॅटिक त्यामध्ये कचरा येतो पहा बाळाच्या मुठीमध्ये. आणि पाठ व्यवस्थित चोळणं, हात चोळणं, म्हणजे बाळ खूप झोपतं ताईंनो व्यवस्थित आंघोळ घातल्यावर. तर आम्ही दहा बारा दिवस अशीच हलक्या हाताने त्याला आंघोळ घालून घेतली. आणि पहिली गोष्ट, जी आपण साबण वापरतोय ना, तर ती साबण अजिबात बाळाच्या डोळ्या बिळ्यात काही जात नाही, कारण काहीच होत नाही त्या साबणाने. त्यामुळं व्यवस्थित साबण लावून चेहरासुद्धा धुवून घ्यायचा. चेहरा धुतल्याच्या नंतर काय होतं, फ्रेश वाटतं बाळाला, आपल्याला घ्यायलासुद्धा म्हणजे बाळ फ्रेश दिसतं. तर इथं पहा, हे सुद्धा बर चोळणं गरजेचं आहे. छाती बाळाची हलक्या हातानं चोळायची. तर बा बाळ मी जर जोराने चोळत असतं तर असते तर बाळ खूप रडलं असतं. बाळ शांतपणे खेळतंय. आणि मी पण हलक्या हातानेच त्याची मसाज बी करून घेत असते आणि त्यानंतर माखीते सुद्धा हलक्या हातानं. तर आमच्या आजी म्हणायची गालं खाली असे लोंबत नाही येतं आणि नाक जर बाळाचं असं ओढलं तर त्याचा शेंडा निघतो म्हणून. मग जशी जसं मला आजीने शिकवलं होतं तसं तसं मी बाळाला आंघोळ घातली. म्हणजे माझ्या बाळांना ते आंघोळ घालायचे. आता माझं छोटं जे बाळ आहे मुलगा, तर तो आता दहा वर्षाचा आहे. खूप दिवस झाले आजीने शिकवलेलं. तर ती म्हणायची अशी छातीवर पाणी जर टाकलं तर बाळाची छाती शेकून निघती, पाठ शेकून निघती. असा आडवा हात लावायचा ताईंनो, म्हणजे काय होतं की बाळाच्या तोंडात पाणी जात नाही. त्यामुळं आणि चार पाच मग किंवा दोन चार ग्लास नक्की टाकायचे. तर दोन तीन वेळेस चेहरा चोळून घ्यायचा. आजी तर तिच्या थुक्याने डोळे चोळत होती, पण आता नको वाटलं, कारण ब्रश केलेला असतो, केमिकल असतं ब्रशमध्ये, आपल्या त्या याच्यामध्ये पेस्टमध्ये. त्यामुळं मी काही थुका लावला नाही, कारण नको वाटतं. कारण ती म्हणायची जास्त डोळे चिपडत नाही तर. पण आता कसं आहे, पहिल्या वेगळं होतं, आता वेगळं आहे. त्यामुळं चला काही गोष्टी फॉलो केल्या, काही नाही केल्या, कारण थुका नको वाटतो ना. तर पहा इथं बाळाला आंघोळ घातली मी हलक्या हाताने. बाळ अजिबात रडत नाही. जर मी चोळून जास्त आंघोळ घातली असती तर बाळ रडलं असतं. त्यानंतर बाळ उभा धरायचं आपल्याला आणि उभं धरल्याच्या नंतर त्याच्या टाळूवर चार पाच मग किंवा ग्लास टाकून द्यायचे. त्याचं डोकं शेकतं आणि पूर्ण डोक्यावर पाणी टाकल्यावर अंग शेकतं. तर हे आडवा हात कंपल्सरी लावायचा डोक्याला, कारण आडवा हात जर नाही लावला तर डोळ्यात, तोंडात, नाकात पाणी जातं. त्यामुळं हा हात असा ठेवणं गरजेचं आहे. टाळू शेकणंसुद्धा गरजेचे आहे ताईंनो. तर इथं पहा बाळ चेहरासुद्धा छान चोळून देत आहे. तर हे डोळे आणि आजूबाजूची बाजू जर व्यवस्थित छान अशी आपण जर चोळून घेतली तर त्या त्यांच्या ज्या मस्तकाच्या शिरा असतात साईडच्या, त्यासुद्धा मोकळ्या होतात. कारण हे निघी त्या निघी बाळाला सारखं आई घेत असते ना, त्यामुळं अंग ताटतं. तर इथं गळ्याखाली काय होतं, आता प्रत्येक बाळाला दूध हे वाटीने पाजावंच लागतं थोडंफार, आईचं दूध म्हणा, तर ते गळ्याखाली फोडं येतात, परत चिकचिक होतं. तर हे सुद्धा गरजेचं आहे आंघोळ घालण्याच्या वेळेस दोन तीन वेळेस धुणं. त्याला साबण लावून अवश्य, नाही तर टिश्यू पेपरने इळा ते एकदा तरी पुसायला पाहिजे. ते गळ्याखालची गा जागा आहे ना स्वच्छच करायला पाहिजे. त्यामुळं काय होतं की बाळाला एखाद्या वेळेस जर दुःख झालं तर बाळाला दुखणं येतं आणि आपण ते बारीक लक्ष देत नाहीत. हे गोंडस बाळा आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक.